नमस्कार, मी प्रकाश कुमार विटकर. आपण पाहत आहात CBI म्हणजेच crime break of informer media news. पाहूया गुन्हेगार जगतातील ठळक बातम्या. कसाबा सांगाव येथील महिलेचे 4 लाख रुपये किमतीचे दागिने चोरीस. सविस्तर माहिती अशी की पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील विठ्ठल बिरदेव यात्रे देवदर्शनाकरिता गेले असता फिर्यादी नीलाबाई रावसाहेब पाटील, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, दिनांक 12/10/2025 रोजी 2 वाजता दुपारी सोन्याचे मंगळसूत्र 10 ग्रॅम वजनाचे, 12 सोन्याचे मणी, 2 शिंपल्या व काळे मणी, सोन्याच्या पाटल्या व 80,000 किमतीचे मंगळसूत्र देवदर्शनातल्या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी किमान 4 लाख रुपये लूट केली. फिर्यादीने हुपरी पोलीस ठाणेमध्ये फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे हे करीत आहेत.